नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. यावेळी आपण चांदोलीला जात आहोत. यावेळी नदीचा ब्लॉग नाही, चांदोलीचा ब्लॉग. चला माहिती घेऊ चांदोली अभयारण्याची. भावाने आपल्याला टू व्हीलरने सोडलेले आहे आणि आपण बसने सध्या जात आहोत. पहा, हे घाट कसे दिसत आहेत. हा नागमोडी नागमोडी रस्ता उंच उंच चाललेला आहे चांदोली धरणाकडे. ही चांदोली अभयारण्याची कमान आहे. इथे गव्याची प्रतिकृती आहे. हे सर्व फायबरचे मटेरियल आहे. तरसची प्रतिकृती, दुर्मिळ अशा खवल्या मांजराची प्रतिकृती आहे, हरिणची प्रतिकृती. चला आता ऐकूया, वनरक्षक आपला माहिती सांगतील.
जंगलाची ओळख आहे. उंच वाढणारी झाडं, काटेरी झुडपं, वेली, वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक प्रकारच्या दुर्मिळ वनस्पती, दुर्मिळ वनस्पतींचा नजराणा 1985ला सापडला. 85ला अभयारण्य घोषित झालं. 2004ला नॅशनल पार्कचा दर्जा मिळाला. 2008ला सह्याद्री टायगर रिझर्व्ह 2010-11 लागू झाला. 2012चा सर्व रिसर्च करता 40 प्रकारचे प्राणी, 60 सापांच्या जाती, 125 प्रकारची फुलपाखरं, 36 कोष्टी, 24 बेडूक, 275 पक्षी हे सगळं सापडले. जगातलं 7 नंबरचं ठिकाण म्हणजे वेस्टर्न घाट. वेस्टर्न घाटामध्ये निर्मनुष्य चांदोली. चांदोलीचं क्षेत्रफळ मी डबल सांगणार नाही, 317 चौरस किलोमीटर कोरचा सांगितलाय. हा कोर आहे बघा, इथून दिसतोय का? इकडचा सगळा हा भाग दिसतोय बघा, इथून असा इकडचा सगळा हा कोर आहे आणि इकडचा बघा हा सगळा दिसतोय तो बफर. इकडे बघा, हे सगळं दिसतंय ते बफर मध्ये आणि हा कोर आहे. रेंज आहे 5, चांदोली, हेळवाक, ढेबेवाडी, कोयना, बामणोली, 5 रेंज आहेत. 5 रेंजचे क्षेत्र 1200 ते 1500 किलोमीटर होतं आणि सहावी रेंज झालेली आहे आंबा, पाटण, महाबळेश्वर, अजून हे 3 वाढलेले आहेत आणि पेंडागळ्याचं काम चालू आहे किंवा पाठीमाग कोयना साईडला अजून म्हणजे कोकणामध्ये अजून चालू आहे काम, म्हणजे अजून रेंज आणि क्षेत्रफळ वाढणार आहे. आणि तुम्ही आला जगातलं 7 नंबरचं ठिकाण म्हणजे जगातलं 7 नंबरचं ठिकाण हे जगातलं आहे आणि म्हणून वर्ल्ड हेरिटेज याला दर्जा मिळालेला आहे. आणि तुम्ही जगातलं खरं 7 नंबरचं ठिकाण आहे का आणि खरं असेल तर काय काय आपल्याकडे हे सगळे आता आपण जी माहिती घेतली हा जंगलाची आतली सांगतो. तर हा रस्ता आपण बघितला, पुढे एक गाव आहे, खोंदापूर नावाचं एक गाव आहे आणि ह्या जंगलामध्ये एकच गाव आहे, कोर एरियामध्ये एक गाव आहे आणि ते पण खोंदापूर महाराष्ट्रातली सगळ्यात छोटी ग्रामपंचायत म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. तिनं अनेक पुरस्कार घेतले. तंटामुक्त, हागणदारी मुक्त, स्वच्छ सुंदर गाव, बिनविरोध निवडणुका, 40 वर्ष दारूबंदी, व्यसनमुक्त गाव. या गावातली महाराष्ट्रातली सगळ्यात छोटी ग्रामपंचायत मध्ये आहे. म्हणजे आपण जनीचा आंबा म्हणून हे जंगलातलं सगळ्यात उंच झाड आहे. एक 250 ते जवळजवळ 270 वर्षापेक्षा जास्त म्हणजे जवळपास 300 वर्षाच्या आसपास आहे. आणि हे झाड सगळ्यात मोठं जंगलात होका यंत्रासारखं दिसतं. त्या झाडाजवळ एका जनाबाई नावाच्या अडाणी अशिक्षित बाईनं आंब्याचं झाड लावले. ते झाड कुठनं पण दिसतं या जंगलात, कुठनं पण बघितलं 25 डोंगरावरून चारही जिल्ह्यातून सांगली, सातारा, कोल्हापूर. आता पाठीमागे जे डोंगर टेकले दिसतात रत्नागिरी, पलीकडे दिसतंय ते कोल्हापूर. आता तुम्ही सांगलीत उभा आहे, पलीकडे दिसतोय पाठीमागे तो सातारा. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी 4 जिल्ह्यामध्ये अभयारण्य, चारही जिल्ह्यामध्ये अभयारण्य विभागले गेलेलं आहे. आणि 4 जिल्ह्यात असलं तरी सुद्धा ही आपली वारणा नदी आहे आणि वारणा नदीवरती चांदोली धरण भरले. जंगलाचे आपण घ्या पाठीमागं प्रचितगड, भैरवगड असे 2 किल्ले लागतात. छत्रपती शिवाजी राजांचे 2 किल्ले आहेत. जे संभाजी राजांची सासरवाडी शिंगारपूर आहे, तिथं जे संगमेश्वरात पकडलेलं होतं संभाजीराज याच वारणेच्या काठावरून घेऊन गेले. शिळाचा किल्ला बागणी, वढे बुद्रुक, मिरज या आणि तिथून वढे बुद्रुक या ठिकाणी ठार मारल्याचा त्याला इतिहास आहे. हा खूप मोठा याला इतिहास आहे. आणि असला तरी सुद्धा छत्रपतींची पार्श्वभूमी, जर तुम्ही वरती पठार गेला तर वाल्मिक वाल्या म्हणतो ना, ज्याने रामायण लिहिलं गेलं तो वाल्मिक यांचं इथं अस्तित्व आहे. आणि हे तर असलं तरी सुद्धा मग आपल्याकडं हे जंगल खूप मोठा, जे खजिना आपण म्हणतो.